Good morning guys, परत आपण एकदा टेरेसवरती आलो आहे. आज आपला एक्सरसाइजचा मसल आहे लेग्स. लेग्स खूप इम्पॉर्टंट असतात, स्किप करायचे नसतात. चला, वेळ न घालवता आपण आपल्या एक्सरसाइजला चालू करू. सगळ्यात पहिला warm up set. Warm up set म्हणजे स्क्वॉट्स मारायचे without weight. Back straight ठेवायची आणि गुडघे 90 डिग्रीमध्ये, जास्त असे पुढे पण नाही घ्यायचे. असं दाखवतो मी, थोडंफार चालेल. 1, जास्त खाली पण नाही जायचं. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5. 15 repetitions. Second set 15 repetitions. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. GoPro stop recording. GoPro stop recording. Third set. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. GoPro stop recording. GoPro stop recording. थोडंसं पाणी प्यायचं, फक्त तोंड असं ओलं राहील एवढं, एक चमचा म्हटलं तरी चालेल. आता हीच एक्सरसाइज करायची आहे विथ डम्बेल. बघू, let start. GoPro stop recording. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. GoPro stop recording. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. GoPro stop recording. Third set, 15 repetitions, squats with dumbbell. 6, 7, 8, 9, 10, 1, 2, 13, 14, 15. GoPro stop recording. आता जो मारला लंजेसचा सेट विथ वेट, जेवढं जाईल तेवढं जायचं. 8 स्टेप, 10 स्टेप, जेवढं होईल तेवढं. GoPro stop recording. GoPro.
मित्रांनो, 3 सेट झालेत आपले लेग्सचे. ॲक्च्युली 4 मारायला पाहिजे, पण आपल्याला जरा पुण्यात जायचं आहे, त्यामुळं 3च सेट मारतो आहे मी. आता थोडी आपण ॲपची एक्सरसाइज करू. GoPro stop recording, GoPro stop recording. 15-15चे 3 set मारायचे. GoPro stop recording. Protein intake घेतला की बरोबर प्रॉपर एक्सरसाइज होते आपली. जंक फूड हे ते खाल्लं मी जसं कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, तर मग तुम्ही फुस होणार. तर हळूहळू मी ट्राय करतो आहे जास्तीत जास्त प्रोटीन घ्यायचा, नॅचरल फ्रूट्स खायचे, भाकरी खायची, ना की मैदा रोटी, शुगरचे स्वीट्स काही खायचं. त्यांनी लूज होते आपली बॉडी आणि फॅट वाढते.
आता बघू, मी पण हळूहळू ट्राय करतो आहे. नो शुगर डे 2 संपला आहे आपला, आज दिवस तिसरा आहे नो शुगरचा. चहा बंद केला मी, घेतच नव्हतो, कधीतरी घ्यायचो पण तो पण बंद केला. कॉफीमध्ये शुगर घेत नाही मी, फ्रूट्स खातो. तर बघू. GoPro stop recording. 2 set complete. GoPro stop recording. Third set guys, थोडंसं काहीतरी वेगळं करू. वेट लागती. GoPro stop recording. Come on, come on, come on. Yes, come on, you can do it. Yes. Come on, come on, come on, come on. Yes, yes, yes. Yes. Yes, yes, yes. Come on, come on. Yes. You can do it. Yes. Come on, come on, come on. Few seconds to go. असं घामाच्या धारा निघाल्या पाहिजेत मित्रांनो, तेव्हा एक्सरसाइज झाली असं समजायची. GoPro stop recording. Guys बघा किती घाम आला आहे. एवढा घाम दररोज आला पाहिजे. लेग्स असल्यावर आपोआप येतो, बाकीचे एक्सरसाइज करताना सुद्धा आला पाहिजे. अब टाइम है फ्लेक्सिंग का. गाइज ये रही आज की सेल्फी, आज का वीडियो, आज की बॉडी कंडिशन. लेग्स मारले की पोट आपोआप कमी होतं, असं काही करायची गरज नाही आहे. सगळं बॉडी वर्कआउट केलं की पोट कमी होतं, प्रॉपर मसल येतात.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, see you. Video आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. ज्यांना एक्सरसाइज करायची त्यांना दाखवा. घर बसल्या एक्सरसाइज होऊ शकते. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.